विठ्ठलाच्या नावापायी तुम्ही स्वतःच्या पोराला पायाखाली तुडवलं.
विठ्ठला, म्या तुझ्या नामात इतका दंग झालो की मला कसलं बी भान उरलं नाही. विठ्ठला, मला कसलं बी भान उरलं नाही. आता तूच यात मार्ग काढ विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठल.
धन्य आहेस गोरा, तू धन्य आहेस. कठीण प्रसंगी सुद्धा तू माझी साथ सोडली नाहीस. गोरा, भक्ती काय असते हे तू दाखवून दिलंस. तू खरोखरीच धन्य आहेस गोरा, तू धन्य आहेस. <laughs> देव पुत्रवत भक्ताला <laughs> दुःखी पाहू शकत नाही.
माझं लेकरू, माझं लेकरू, माझं लेकरू, माझं बाळ. अरे वा, माझं लेकरू, माझं बाळ. अहो बघा बघा, तुमच्या विठ्ठलानं आपल्या लेकराला पुन्हा वाचवलं, पुन्हा जिवंत केलं.
फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार.